आणि त्यानंतर आरक्षण माग. ज्या समाजाला आरक्षण देताच येत नाही त्या समाजासाठी आरक्षण मागून काय? सरकार तुमचं आहे, आमदार तुमचे आहेत, मुख्यमंत्री तुमचा आहे, म्हणून काही करता येणार नाही. कारण आजपर्यंत संविधानावर चालतंय आणि ते संविधान या बहुजनांच्या बापाने बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे मी जरांगेंना आव्हान देतोय की तुम्हाला या ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावून देणार नाही. गेल्या 15 दिवसापूर्वी आम्ही आंतरवाली सराटीच्या वेशीवर हाकेसर वडीगोद्री येथे उपोषणाला बसलो आणि जरांगे आम्ही बसलो की उठून त्यांनी उपोषण सोडण्याचं काम केलं आणि कुठंतरी स्टंटबाजी, तिथून उठतो, हॉस्पिटलला जाऊन ऍडमिट होतो, हॉस्पिटलहून येतो, आंतरवाली सराटीत येतो. त्या आंतरवाली सराटीमध्ये सुद्धा 70% पेक्षा जास्त समाज ओबीसी समाज आहे, परंतु या राज्यातून मराठा समाजाचे थवेची थवे त्या आंतरवाली सराटीत जाऊन त्या ओबीसी समाज बांधवांना भीती दाखवण्याचं काम होत आहे, दाब टाकण्याचं काम होत आहे आणि दबाव टाकण्याचं काम होत आहे. परंतु आता या आंतरवाली सराटीतला सुद्धा ओबीसी समाज भीतीच्या बाहेर आलाय आणि त्यांनी वडीगोद्रीच्या आंदोलनाला पूर्ण महिला भगिनी आणि बांधवांनी सर्वांनी येऊन त्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. बांधवांनो, आपल्या मागण्या काय? आपलं 29% बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेनुसार आपल्याला 29% आरक्षण आहे, त्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागला नाही पाहिजे. आपण कधी कुणाच्या आरक्षणाला विरोध केला नाही, परंतु यांना आपल्या ताटातलंच का हवे आणि एवढा हट्ट का? मी तुम्हाला त्याचं फोडून उत्तर सांगतो. बांधवांनो, तुम्ही कुठतरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चाललात, ग्रामपंचायत सदस्य होतात, सरपंच होतात, पंचायत समिती सदस्य होत आहेत, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, अध्यक्ष, नगरसेवक, नगर अध्यक्ष व्हायला लागले. हे कुठतरी ह्या मराठा समाजाच्या नेत्यांच्या पोटात दुखायला लागला आणि यांनी जरांगेला समोर करून याला विरोध केलाय. बांधवांनो, गेल्या 2020 पासून स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण गेल्या जमा आहे. सुप्रीम कोर्टात याचं याचिका दाखल आहे. सुप्रीम कोर्टात तारीख पे तारीख, तारीख पे तारीख सुरू आहे. याकडे सुद्धा राज्य सरकार आणि केंद्र सरकार लक्ष देत नाही. अनेक नगरपालिका, नगरपंचायत आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये माझ्या ओबीसी बांधवांना प्रतिनिधित्व करता आलं नाही. आणि जर आज आपण असं शांत राहिलो आणि ह्या जरांगेने जर या आपल्यामध्ये घुसखोरी करण्याचं काम केलं, कारण घुसखोरी सुरू आहे. एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांना सांगून 54 लाख नोंदी बोगस असणाऱ्या कुणबी हस्तलिखित नोंद ज्यामध्ये खाडाखोड करून 54 लाख नोंदीमार्फत प्रमाणपत्र वाटण्याचं काम केलं आणि 54 लाख जर लोक आपल्या ओबीसी मध्ये घुसत असतील तर आपलं आरक्षण राहिलेलंच नाही. त्यामुळे आपल्याला हा लढा आज संपलेला नाही. जोपर्यंत आपल्याला पूर्णची पूर्ण त्याला राज्यपाल आणि मुख्यमंत्री आपल्याला लिहून देत नाहीत की ओबीसीच्या 29% आरक्षणाला आम्ही धक्का लावत नाही आणि जोपर्यंत आपल्याला सांगत नाही 54 लाख बोगस प्रमाणपत्र आम्ही वाटप केले हे रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सुरू ठेवणार आहोत. कारण की आपल्याला लेखी आश्वासन हवंय, एकट्या मुख्यमंत्र्याचं नाही, मुख्यमंत्री आणि राज्यपालांचं हवंय. आम्ही उपोषण सोडताना राज्यकर्त्यांना सांगितलंय की येत्या पावसाळी अधिवेशनात जर आमचं मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही पुन्हा उपोषणाला बसू आणि हा ओबीसी समाज, हा 18 पगड जातीतला भटक्या विमुक्तातला समाज आमच्या पाठीशी आहे आणि आता समाज जागा झालाय, समाजाला कळायला लागलाय. त्यामुळं सर्वांनी एकत्र येऊन हा लढा आपल्याला येणाऱ्या काळात जोपर्यंत आपल्याला हक्काचं आरक्षण आपलं कायम राहत नाही, अबाधित राहत नाही, तोपर्यंत हा लढा आपल्याला कायम सुरू ठेवावा लागेल. आता वेळ फार कमी आहे, आम्हाला पोहरादेवीला जायचंय. वाटाने अनेक ठिकाणी समाज बांधव थांबलेले आहेत, हाके सरांना बोलायचंय, त्यामुळे माझं लांबलेलं भाषण मी जरा छोट्या याच्यातच घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
मी आमच्या महिलांना विनंती करतो की जे आपलं उपोषण संवैधानिक मार्गाने चालू होतं, आपण संविधानावर विश्वास ठेवून आपण जे काम करत आहोत ते संविधान या दोन योद्ध्यांना द्यावं असं मी त्यांना विनंती करतो. तसेच निर्मलाला विनंती करतो, त्या महिलांच्या काही मागण्या आहेत एज्युकेशनच्या बाबतीत, त्या हाके सरांना आपण एका 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी निवेदन द्यावं आणि पटकन आपण सगळ्यांनी खाली यायचं. खूप वेळ झालेला आहे, त्यांच्यासोबत आलेल्या सगळ्या आयोजकांचं, संयोजकांचं मी माफी मागतो. आणि यानंतर लगेच हाके सर आपल्या भाषणाला सुरुवात करतील असं मी त्यांना विनंती करतो. हाके सर, आपण मासाहेब जिजाऊच्या या चरणी या लोकांना संबोधित करावं. मी एक वाक्य सांगतो फक्त, साहेब आपल्याला 100% यश मिळणार आहे. पंकजाताईंनी या ठिकाणावरून एक यात्रा काढली होती, संघर्ष यात्रा, आणि त्या संघर्ष यात्रेचा फलित म्हणून आपलं महाराष्ट्र सरकार त्या दिवशी, भाजपचं सरकार त्यावेळेस आलं होतं. मासाहेब जिजाऊ चरणी जो प्रामाणिकपणे नतमस्तक होतो त्याला 100% यश मिळतं. आपणही ओबीसीचा लढा मासाहेब जिजाऊच्या चरणी नतमस्तक होऊन सुरू केला, आपल्या लढ्याला 100% यश येणार आहे. आणि यानंतर साहेबांनी आपल्या भाषणाला सुरुवात करावी.
राष्ट्रमाता मा जिजाऊ, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, या देशाला संविधान देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समते शेतकऱ्यासाठी, दीनदलितांसाठी, कष्टकऱ्यांसाठी देणारे माझे महात्मा ज्योतिराव फुले, आज ज्यांची 150वी जयंती आहे ते माझे राजर्षी शाहू महाराज, की जे आज सामाजिक न्यायाचा दिवस आहे. सिंदखेड राजाच्या या सगळ्या संयोजकांना मी सॅल्यूट करतो की सामाजिक न्याय दिनाच्या दिवशी तुम्ही आज आम्हाला इथं बोलवलं आणि एवढा सुरेख असा कार्य मा जिजाऊच्या जन्मगामी गावी तुम्ही घेतलात, त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. इथं आल्यानंतर सगळ्या आमच्या 12 बलुतेदारांचं प्रतिकात्मक तुम्ही जो व्यवसाय आम्हाला दाखवला, प्रत्येक माणसांना भेटत असताना डोळ्यातून अश्रू आले. कारण माझा घिसाडी, माझा नाभिक, माझा सुतार, माझा कुंभार, माझा माळी, म्हणजे गावगाड्यामधला 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, भटके विमुक्त जाती जमाती, माझा इथं गोंधळ घालणारा गोंधळी, म्हणजे हा महाराष्ट्र कुणाचा आहे? या महाराष्ट्रामधली रयत कुणाची आहे? या महाराष्ट्रामधली लोकसंख्या कुणाची आहे? छत्रपती शिवरायांचं राज्य सस्टेन करणारे हे माझे 12 बलुतेदार, 18 पगड जाती आहेत. छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये जीवाची कुर्बानी देणारे माझा जीवा महाले असेल, शिवा काशीद असेल, आमच्या शिवरायांच्या हेर खात्याचा प्रमुख बेहेरजी नाईक असेल, माझ्या शिवरायांच्यासाठी जीवाची बलिदान देणारा मदारी मेहत्तर असेल, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणणारा माझा महादेव कोळी तानाजी मालुसरे असेल, छत्रपती शिवरायांना तोरणा किल्ल्याची जागा दान म्हणून देणारा धनोजी धनगर असेल, या सगळ्या छत्रपती शिवरायांच्या अशा सगळ्या 18 पगड जातीच्या आज ओबीसी विजयंतीचं आरक्षण धोक्यात आहे. हे आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय. बोगस कुणबी नोंदीच्या द्वारे 54 लाख नोंदीद्वारे गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये या माझ्या भारत देशात, या माझ्या महाराष्ट्रामध्ये माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुराव, घडशे, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, परीट, गावगाड्यामधला बेरड, बेडर, रामोशी, गावगाड्यामधल्या विमुक्त जाती, माझा मेडंग्या जोशी असेल, माझा कुडमड्या जोशी असेल, माझा नाथपंथी डबरी गोसावी असेल, हर एक माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या लोकांच्या पंक्तीला, वंचितांच्या, शोषितांच्या, दीनदलितांच्या पंक्तीला या संविधानाच्या माध्यमातून, या घटनेच्या माध्यमातून, या रिझर्वेशनच्या माध्यमातून सुग्रास असा स्वयंपाक वाटण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. आमचा मंडल आयोग 94-95 ला लागू झाला. आमचा पुढचा चळवळीचा नेता म्हणतो की 70 वर्ष तुम्ही खाल्लंय. अरे दादा, मंडल आयोग लागू होऊन आत्ता 27-28 वर्ष पूर्ण झालेत. आम्ही 70 वर्ष काय खाल्लं असेल? हा पुढचा नेता म्हणतो की छगनरावजी भुजबळ, तू एकट्यानं सगळ्यांचं खाल्लंय. त्या माणसाला मी सांगू इच्छितो, अरे या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं इथल्या शासनकर्त्या जमातीनं राज्य केलं, पण आमच्या 18 पगड जातीच्या माणसांचं बजेटरी तरतूद, एखादा कारखाना, एखादा कुठंतरी आमदार खासदार, अरे कुठंतरी आमची माणसं आता कुठेतरी ग्रामपंचायत सदस्य व्हायला लागली होते, कुठेतरी आमचा कुंभाराचा एखादा सरपंच दिसायला लागला होता, अरे कुठेतरी आमची माणसं आता कुठेतरी शिक्षक दिसायला लागली होती, गावगाड्यामध्ये ताट मानात यायला लागली होती. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला 340व्या कलमामध्ये हे रिझर्वेशन दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 341 आणि 342व्या कलमामध्ये SC आणि ST ला रिझर्वेशन दिलं. बाबांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माझ्या या 18 पगड जातीच्या लोकांना माझी विनंती आहे, आपण महामानवाला समजून घेतलं पाहिजे. तुमच्या या ओबीसीच्या आरक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिला. आज एवढं ऊन इथं तळपतंय. राष्ट्रमाता जिजाऊच्या चरणी मी एकच नतमस्तक होताना सांगेन, मा जिजाऊ, या महाराष्ट्रामधली ही माझी 18 पगड जातीची ही रयत आहे की रयत आज अडचणीत आली. या रयतेचा हक्क आणि अधिकार तुम्ही वाचवा, कारण वोट सोट तुमचं नाव घेऊन या महाराष्ट्रावरती राज्य करणाऱ्या या राज्यकर्त्या जमातीला तुम्ही यांना सांगा की हे 18 पगड जातीचं आरक्षण अबाधित राहू द्या, 18 पगड जातीचा हक्क अधिकार अबाधित राहू द्या. अरे काही काही तज्ञ मंडळी पुढे येतात, काही जज येतात, काही विचारवंत येतात. अरे काल परवा निवडून गेलेले आमदार खासदार वळीनं पत्रक काढून त्या जरांगेंना पाठिंबा देतात, त्यांच्या आंदोलनाला रेड कार्पेट घालतात. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे दादांनो, अरे या महाराष्ट्रामधल्या या 18 पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन हे राज्य चालवलं गेलं पाहिजे, या लोकांना पुढे आणलं पाहिजे. जर उद्या माझा हा बांधव जर ओबीसी आरक्षणामध्ये आला, आता ऑलरेडी आलेला आहे बांधवांनो, पंचायत राजच्या निवडणुका गेल्या 2, 3, 4 वर्षापासून होत नाहीत. इथे काही राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आहेत, सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे, 56,000 जागा पंचायत राजमध्ये आहेत, त्या 56,000 जागा या तुमच्या ऑलरेडी गेलेल्या आहेत, कोर्टात केस आहे, शासन तिथं जाऊन विनंती करत नाही. तुम्ही कुठेतरी सरपंच व्हायला लागला होता, कुठेतरी नगरसेवक व्हायला, सभापती व्हायला लागला होता.
तुमचं आरक्षण संपलंय, तुमचं प्रतिनिधित्व संपलंय. महात्मा ज्योतिबा फुले म्हणायचे, सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. तुम्हाला एक व्हावं लागल. माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत. बाबासाहेब म्हणायचे, ज्या घरामधली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ घराच्या बाहेर डोंगराच्या कुशीला जाते, ते कधी सुधारलेला असू शकत नाही. अरे आमची बंजारा समाजाची महिला ऊस तोडायला जाते, आमच्या वंजारी समाजाची महिला ऊस तोडायला जाते, माझ्या धनगर समाजाची महिला मेंढपाळीसाठी जाते, माझ्या बलुत्याची आलुत्यामधली माणसं, अरे त्यांचा व्यवसाय संपलाय, ते माणसं बांधकामावर मजूर म्हणून जात आहेत, कंपन्यामध्ये मजूर म्हणून जात आहेत, पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी झोपडपट्ट्यामध्ये राहत आहेत. या माझ्या माणसांचा आक्रोश, या माझ्या माणसांच्या वेदना, या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आम्ही वडीगोद्री गावामध्ये उपोषण केलं. 2च मिनिटं फक्त बोलणार आहे, ऊन तळपतंय, मला त्याची कल्पना आहे, पण जाता जाता 2 मिनिटात सांगेन, त्या वडीगोद्री गावामध्ये या महाराष्ट्रामधल्या मुकादमांचे तांडे आले, लमानांचे तांडे आले, बेरार समाजाची माणसं आली, बेलदार समाजाची माणसं आली, माझी नाभिक समाजाची माणसं आली. प्रत्येकाने रडले, गोंधळ्यानं गोंधळ घातला, हलगीवाल्यांनी हलगी वाजवली, छत्रपती शिवरायांच्या घोषणा दिल्या, आमच्या 18 पगड जातीमधल्या बहुजनांच्या नेत्यांच्या घोषणा दिल्या, पण या सरकारला गेंड्याच्या.